जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागात असणाऱ्या शिंदे या ठिकाणी वेताळबाबा यात्रेनिमित्त समस्त ग्रामस्थ शिंदे रणयोद्धा प्रतिष्ठान मुंबईकर पुणेकर आयोजित जुन्नर तालुक्याच्या पश्चिम विभागात पहिल्यांदाच भव्य मॅटवरील कबड्डी स्पर्धा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. जिल्ह्यातील अनेक कबड्डी संघांनी या ठिकाणी हजेरी लावली. ग्रामीण भागात अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करून ग्रामीण भागातील तरुणांनी खेळांमध्ये भाग घेऊन राज्यस्तरीय टीममध्ये सहभागी व्हावं हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा दरवर्षी भरवण्यात येते, अशी माहिती शिंदेगावचे लोकनियुक्त सरपंच संतोष गंगाराम खिलारी, वेताळबाबा ट्रस्ट अध्यक्ष चेअरमन ग्रामसेवक पतसंस्था पुणे जिल्हा प्रदीप खिलारी यांनी दिली. स्पर्धेचं उद्घाटन भाजीपाल्याचे प्रसिद्ध व्यापारी रोहिदास हरिभाऊ खिलारी, शिवकार्य नागरी पतसंस्था जुन्नरचे संचालक बाळासाहेब साधू खिलारी, विघ्नहर सहकारी साखर कारखाना जुन्नर संचालक देवेंद्र खिलारी यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष जयराम तुकाराम खिलारी, महेंद्र काशीनाथ खिलारी, बाबुराव तुकाराम खिलारी यांनी भूषवलंय. अशाच प्रकारच्या भव्य कबड्डी स्पर्धा यापुढे आम्ही भरवणार असल्याची माहिती जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक सीताराम खिलारी यांनी दिली. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील क्रीडाप्रेमी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, शिंदे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.